वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील उद्यानविद्या महाविद्यालयात राष्ट्रीय कृषी शिक्षण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. परभणी, 3 डिसेंबर 2024 रोजी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या मार्गदर्शनाखाली व कुलसचिव संतोष विनेकर यांच्या सूचनांप्रमाणे 3 डिसेंबर रोजी उद्यानविद्या महाविद्यालयामध्ये कृषी शिक्षण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय कृषी संशोधन परिषद दिल्लीने या दिवसाची सुरुवात स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती व केंद्रीय कृषी मंत्री डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या कृषी क्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांच्या जयंतीनिमित्त 3 डिसेंबर हा कृषी शिक्षण दिन म्हणून साजरा करण्याची सूचना केलेली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे संचालक शिक्षण तथा अधिष्ठाता कृषी डॉक्टर BV Ashewar, तर प्रमुख अतिथी म्हणून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे संचालक विस्तार शिक्षण डॉक्टर GM Waghmare, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून कक्ष अधिकारी, उच्च शिक्षण विभाग, मंत्रालय, महाराष्ट्र शासन रामदास धुमाळ व कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक तंदुलवार यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची प्रस्तावना महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता व प्राचार्य डॉक्टर VS Khandare यांनी मांडली. प्रमुख अतिथी भाषणामध्ये डॉक्टर GM Waghmare म्हणाले की कृषी शिक्षणाचे महत्त्व व आज भारताच्या वाढत्या अर्थव्यवस्थेमध्ये कृषीचे किती महत्त्व आहे, तसेच आज सर्वच गोष्टीमध्ये कृषीचा वाटा आणि कृषी शिक्षणापासून मिळतो याचे महत्त्व विद्यार्थ्यांना त्यांनी पटवून दिले. तसेच रामदास धुमाळ यांनीही संबोधित करताना म्हणाले की कृषीचे शिक्षण घेऊन विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये उतरून महाराष्ट्र व भारत सरकारच्या कृषी खात्यातील पदांवर कसे पोहोचू शकतात आणि पदवीच्या 4 वर्षामध्ये घेतलेल्या ज्ञानाचा साठा एक विद्यार्थी मिळवलेल्या पदावर कसा विकसित करू शकतो याबाबत त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस निरीक्षक दीपक तंदुलवार यांनी कृषी विभागाचे शिक्षण घेऊन भविष्यात कोठेही कोणत्याही पदावर गेलो तरी आपण घेतलेल्या शिक्षणासोबत नाळ कशी जुळवून घेतली पाहिजे याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर BV Ashewar यांनी विद्यार्थ्यांना कृषी शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले. इतर पदव्यांमध्ये शिक्षण घेण्यापेक्षा कृषी शिक्षणामध्ये पदवी घेतल्याने नोकरीची संधी जास्त उपलब्ध आहे, कारण आपला देश हा कृषीप्रधान आहे. विद्यार्थ्यांनी कृषी शिक्षणामध्ये आपले ध्येय ओळखून यश मिळवावे आणि कृषी शिक्षणातून आपले उज्ज्वल भविष्य घडवावे असेही प्रतिपादन केले. सदरील कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी तसेच महाविद्यालयाचे सर्व सहयोगी व सहाय्यक प्राध्यापक doctor BM Kalalbandi, doctor Bhosale, doctor VV Bhagat, doctor SS Lohkare, doctor SR Wankhede, doctor SB Pavane, doctor SB Khandagale, SG Khandagale, Jyoti Kalambe, doctor Palepad तसेच कर्मचारी SC Pathan, Satish Pund, Shri Mukade, Shri Deshmukh उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती पुंड यांनी केले तर आभार प्रदर्शन कृष्णा भोईते यांनी केले.